चाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना, पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्यात हिंडले, फक्त टीव्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले, याच्यातच यांनी यांचं मोठेपण आणि मर्दानगी गाजवली. समाजाला यांना काय देता नाही आलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं, तीन कोटी मराठा आरक्षणात घातलं. मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅझेटियरचा जी आर घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचं सुद्धा गॅझेटियर घेतलं. दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला.